सत्तावीस डिसेंबर भाऊसाहेब भालेराव राहणार खडकी हा दिव्यांग व्यक्ती बीज भांडवल कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी अकोले पंचायत समिती इथे गेला असता कागदपत्रांची पूर्तता तर झाली नाही, परंतु ग्रामसेविका जयश्री काशीद यांनी दिव्यांग पीडित भाऊसाहेब भालेराव यांना शिवीगाळ केली. तसेच त्यांना धक्काबुक्की करत इतर पदाधिकारी यांनी मोबाईल हिसकावून घेऊन तो व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याचा तुला अधिकार नाही, मोबाईल रेकॉर्डिंग करू न देणे हा कोर्टाचा आदेशाचा अपमान सदर पदाधिकारींकडून झाला आहे. लोकसेवक असणारे सरकारी कर्मचारी हे जनतेवर अन्याय करण्यासाठी त्यांची नियुक्ती झाली आहे का, हा मोठा सवाल निर्माण झाला आहे. सर्व कायद्याची पायमल्ली शासन आदेश करणाऱ्याच्या टोपलीत टाकून दिले आहेत. फक्त आपल्या खुर्चीचा माज दाखवत जनतेला त्रास देण्याचे काम कर्मचारी करत असल्याचे दिसून येत आहे. यात जबाबदार पदाधिकारी, कक्ष अधिकारी कैलास येलमामे, कृषी अधिकारी विकास चौरे तसेच कचरे ग्रामविकास जयश्री काशीद यांनी जो दिव्यांग व्यक्ती व जो अन्याय केला आहे त्यावर लवकरात लवकर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावे, अन्यथा भारतीय मीडिया फाउंडेशन तसेच न्यायिक मानवाधिकार परिषद तसेच अपंग संघटना अंतर्गत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
चौरे साहेब या. कुठे ते संपत कोण? दादा या.
संपत्ती.
ह्या ही व्यक्ती बर का मला त्रास देणार ही व्यक्ती गेली आठ नऊ महिने माझं जीना हराम केलं ह्या व्यक्तीने. आणि रेकॉर्डिंग करा, काय काय करायचं ना तो दरवेळेस रेकॉर्डिंग ते चौरे साहेबांची अजिबात ते रेकॉर्डिंग करायचं नाही.
रेकॉर्डिंग चालू आहे.
बंद करा रेकॉर्डिंग, रेकॉर्डिंग बंद करा.
तुम्हाला जी आर तुम्हाला न्यायालयाचं हे माहिती आहे?
रेकॉर्डिंग साहेब, रेकॉर्डिंग बंद करायला लावू ह्या माणसाला.
नाही, ऐका ऐका, एक मिनिट ऐका, बंद करतो
रेकॉर्डिंग बंद करा आधी.
रेकॉर्डिंग बंद करा अगोदर.
मी.
एक मिनिट,
माझं काय व्हायचं होऊ दे, रेकॉर्डिंग बंदच झालं पाहिजे.
ते रेकॉर्डिंग बंद करा आधी.
नऊ महिने मी त्रास सहन केलेला आहे.
नाही होणार, नाही होणार.
बंद करायचं रेकॉर्डिंग.
नाही नाही, रेकॉर्ड बंद नाही.
होणार नाही, बंद करा.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.